आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. manoj jarange पाटील यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सबंध महाराष्ट्र पालथा घातला. कुणीही विचार केला नसेल असा प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यांच्या मागणीनुसार कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू झाले आणि लाखोंच्या नोंदी सापडल्या. कुणबी हा OBCमध्येच येतो, त्यांनाही आरक्षण कायद्यानेच मिळावे अशी मागणी manoj jarange यांनी केली आहे. जर आरक्षण दिले नाही तर मात्र मराठा मोठ्या संख्येने मुंबईत धडकणार असल्याच्या नुसत्या कल्पनेनेच सरकारसह समस्त मुंबईकरांची झोप उडाली आहे. या धर्तीवर सबंध Sangli जिल्ह्यातील मराठा कृती समिती व आघाडीचे marathi बांधव यांची मीटिंग Sangli पोलिसांनी आयोजित केली होती. त्यावेळी Khanapur तालुक्याच्या वतीने मराठा कृती समितीचे शंकर नाना मोहिते व सहकारी उपस्थित होते. मराठे मोठ्या संख्येने मुंबईत धडकले तर काय होईल या चिंतेत प्रशासन असताना मराठे मुंबईत कसे जाणार यावर चर्चा झाली. मराठ्यांना आंदोलनादरम्यान मुंबईत जेवणा पाण्याच्या व्यवस्थेसाठी marathi आंदोलक ट्रॅक्टरमधून साहित्य नेणार आहेत. मुंबईकरांना त्रास होऊ नये याची संपूर्ण खबरदारी मराठा आंदोलकांनी घेतली असली तरी सरकार मात्र प्रचंड चिंतेत असल्याचे दिसते.
त्यांची प्रमुख चिंता म्हणजे मराठा आंदोलक हे खाण्यापिण्याची सोय करतीलही, पण खाल्लेले अन्न मोकळे करायला एवढ्या मराठ्यांनी जर मुंबईत ठिकठिकाणी प्रातःविधी केला तर पुऱ्या मुंबईची वाट लागेल. या नुसत्या कल्पनेनेच प्रशासन व सरकार हडबडले आहे. Sangli जिल्हा बैठकीत Khanapur तालुक्यातर्फे मराठा कृती समितीचे शंकरनाना मोहिते यांनी अतिशय परखड मत व्यक्त केले. पाहूयात काय म्हणाले ते.
Khanapur तालुक्याच्या वतीने मी शंकर मोहिते बोलतोय. Khanapur तालुक्यातून मी प्रथम पोलीस प्रशासनाचं धन्यवाद देतो की ज्यांनी समन्वयकाची आणि प्रशासनाची मीटिंग बोलवली. या माध्यमातून मी एक आपल्या मार्फत प्रशासनाला एक सांगू इच्छितोय की जिल्ह्यातील जे पाटील साहेब असतील, अनेक मंडळी आहेत तिथं तालुक्यातून आलेली बरेच लोक आहेत, ते ते आपापल्या तालुक्यातून कोण कोण किती किती लोक येणार आहेत ते सांगतील आणि जिल्ह्याचा आकडा जिल्ह्याचा जे असतील ते पाटील साहेब किंवा अन्य मंडळी सांगतीलच. परंतु मी Khanapur तालुक्यातून मिनिमम 13 ते 14 हजार लोक या आंदोलनासाठी आता आमच्याकडे नोंद आहे. प्लस 150 ट्रॅक्टर साहेब आम्ही याच्यासाठी घेऊन जातो, मग तुमचा गैरसमज नसावा. आम्ही जाताना तिथं कुणाला आमचा त्रास होऊ नये, म्हणजे आमच्या सर्व बांधवांनी सांगितलं की आमचं आंदोलन हे शांततेत होणार आहे. आम्हाला लागणार आहे तिथं अंतराय कामरायचं असेल, आम्हाला लागणार आहे खायचं प्यायचं असेल, पाण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही इथून घेऊन जाणार आहे, ती दुसऱ्या कारमधून वगैरे आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. यासाठी आम्ही ती ट्रॅक्टरची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे धान्य सुद्धा आम्ही आमचं आम्ही घेऊन जाणार आहे, जेणेकरून तिथं मुंबईकरांना त्रास होऊ नये. त्यामुळं प्रशासनानं इतर ठिकाणी जशा नोटीस दिल्या तशा आपण इतर काही नोटीस देऊ नये आणि आमचा Sangli जिल्ह्यातला जो शांततेनं लढा चालू आहे त्याला तुम्ही सुद्धा सहकार्य करावं. आजपर्यंत तुम्ही करतच आलेला आहे. त्याचबरोबर इस्लामपूरचा विषय आता यांनी सांगितला की मी Khanapur तालुक्याच्या वतीनं अशी विनंती करतो की इस्लामपूरमधील ज्या मराठा बांधवांच्या वरती केसेस घातलेले आहेत त्या आपण मागे घ्याव्यात, कारण त्या विनाकारण घातलेल्या केसेस आहेत असं दिसून येते, जाणून बुजून घातलेले केसेस असं जाणून दिसून येते. मी आपल्याला एक विनंती करतो की आपण हा मोर्चा जर व्हायला नको असं वाटत असेल आणि प्रशासन महाराष्ट्र सरकार जर या गोष्टीमुळे अडचणीत येते असं वाटत असेल तर आपण एक प्रशासनाला एक इथून एक सूचना अशी द्यावं की ह्या Sangli जिल्ह्यातून कमीत कमी एक 1.5 ते 2 लाख लोक तिकडे येणार आहेत आणि आपण Sangli जिल्ह्यातून 1.5 ते 2 लाख लोक जसे जाणार आहेत तसं विदर्भ मराठवाड्यातून सुद्धा अनेक लोक तिथं त्याच ताकदीने येणार आहेत. ज्या वेळेला 2 कोटी 2.5 कोटी मुंबईमध्ये लोक येतील, जरी आमच्यासारखं ट्रॅक्टरमधून साहित्य घेऊन जरी तिथे येणार असले तरी सुद्धा तेथील संपूर्ण व्यवस्था बिघडून जाईल.
अनेक नोंदी साहेब, मी आपल्याला सांगतो, आज आम्ही तहसील ऑफिसला गेलो होतो. 22 गावामध्ये फक्त तहसील ऑफिसला 1200 नोंदी सापडलेल्या आहेत. नगरपालिका हद्दीत, नगरपंचायत हद्दीत सापडलेल्या नोंदी वेगळ्या, रजिस्टरला सापडलेल्या वेगळ्या. म्हणजे अनेक समाज हे कुणबीच आहेत समाजातले आपल्या. त्यामुळं जर हे सगळे कुणबीच असतील तर मग तुम्ही काय 2-5% राहतील ते सुद्धा का तुम्ही याच्यामध्ये घेत नाही? तर ते पण तुम्ही यामध्ये घ्यावे आणि येणारा जो आंदोलनाचा विषय तोच थांबवण्यासाठी आपण प्रशासनाला विनंती करावी आणि प्रशासन म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि maratha समाज यातलं आपण समन्वयकाचं काम करावं.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.